पहिल्यांदा आरक्षण वाचलं पाहिजे हे आपण लक्षात घ्या. आणि म्हणून माझं इथे सर्व आरक्षणवादी जो आहे, ओबीसी मधला आरक्षणवादी आहे, एस सी एस टी मधला आरक्षणवादी आहे, या सगळ्याने गॅस सिलेंडरच्या समोरचं बटन दाबून आपलं आरक्षण आपण त्या ठिकाणी वाचलं पाहिजे. मला अनेक जण म्हणतात वाचणार कसे? ही लढाई विधानसभेमध्ये लढल्या जाईल, ही रस्त्यावरती लढल्या जाणार नाही. विधानसभेमध्ये आपल्याकडे आमदार असेल तर ज्याला कोणाला सरकार करायचं त्यांनी सरकार करा, ज्याला कोणाला सरकार करायचं त्यांनी सरकार करावं. पण त्याला सरकार करताना आपण एक अट घालणार की विधानसभेमध्ये ठराव झाला पाहिजे की सुप्रीम कोर्टाने हे असणारा वर्गीकरणाचा निर्णय दिलेला आहे, क्रिमी लेअरचा निर्णय केलेला आहे, तो महाराष्ट्र शासन मानत नाही, त्याला फेटाळून लावतो. फेटाळण्याचा अधिकार हा फक्त पार्लमेंटला आहे आणि विधानसभेला, हे आपण लक्षात घ्या. आणि म्हणून तिथे फेटाळायचं असेल तर आमदार असणारा अत्यंत महत्त्वाचं आहे, अशी असणारी परिस्थिती आहे. दुसरं, इथल्या असणाऱ्या मुस्लिम समाजाला माझं असणारं आव्हान आहे की मागची पाच वर्ष मुसलमानांसाठी असणारा अत्यंत कठीण काळ, ते दहा वर्ष मी असं दोन हजार चौदा पासूनचा कालखंड जो आहे हा पूर्ण कालखंड इथला असणारा अत्यंत खडकाळ गेला अशी असणारी परिस्थिती आहे. मॉब लिंचिंगचा प्रश्न आला, दुहेरी कायद्याचा प्रश्न आला, कुठेतरी डावलण्याचा प्रश्न आला, टिपू सुलतानचा प्रश्न आला, त्याच्यानंतर असणारा औरंगजेबाचा प्रश्न आला आणि या ना त्या तऱ्हेनं मुस्लिम समाजाला कशा रीतीने वेठीस धरता येईल, जेलमध्ये टाकता येईल अशी असणारी परिस्थिती आहे. मी आज मुस्लिम समाजाला आवाहन करतोय, इथं भारतीय जनता पक्ष कोणाला घाबरत असेल तर वंचित बहुजन आघाडीलाच घाबरते, दुसरं कोणाला घाबरत नाही, दुसरं तिसरं कोणालाच घाबरत नाही. आम्ही असणारा औरंगजेबाचा प्रश्न ज्यावेळेस फारच वाढला आणि दंगल होईल असं परिस्थिती झाली त्यावेळेस औरंगजेबच्या मजारवरती गेलो, चादर आम्ही चढवली आणि सरळ सांगितलं, ज्याच्यात कोणात हिंमत असेल त्यांनी आमच्यावरती केस करून दाखवा. कारण इथे शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असेल, टिपू सुलतान असेल, अकबर असेल, औरंगजेब असेल, ते ह्या मातीमध्ये जन्मले. त्यांच्या आपसा आपसामधल्या लढाया झाल्या असेल हा वेगळा भाग आहे, पण ते या मातीतले आहेत, तुम्ही त्यांना नाकारून चालत नाही. आणि पूर्ण वातावरण बदललं अशी असणारी परिस्थिती आहे.
मी मुस्लिम समाजाला सांग-, सांगू इच्छितो की मोहम्मद पैगंबरांच्या नावाने असणारं उलट सुलट लिहिल्या जातं. निपूर शर्मा नावाची असणारी एक महिला आपण बघितलं असेल की तिने जे लिहिलं ते मी इथे बोलणार नाही, कारण ती काही सभ्य माणसं ती भाषा वापरणार नाही, ती शब्द वापरणार नाही, परंतु अत्यंत खालच्या भाषेमध्ये, हलक्या भाषेमध्ये मोहम्मद पैगंबरांबद्दल लिहिण्यात आलं. अनेक जण कोर्टामध्ये गेले की तिला पकडा, तिला अमुक करा, तिला हे करा. शेवटी कोर्टाने सांगितलं की कायदाच झालेला नाही तर आम्ही त्यांना पकडणार कसं काय, आणि म्हणून तिच्यावरती कारवाई झाली. हे लक्षात आल्यानंतर आम्ही विधान परिषदेमध्ये विधान परिषदेमध्ये मोहम्मद पैगंबर आणि इतर देवदेवता जे आहेत, ज्यांचे जे कोणी मानत असतील ज्यांना, त्यांच्याबद्दल वाईट लिहिलं, गैर लिहिलं तर त्यांच्यावरती फौजदारी कारवाई झाली पाहिजे आणि त्यांनी लिहिले असं सिद्ध झालं तर सात वर्षाची जेल त्याला त्या ठिकाणी झाली पाहिजे. इथल्या मुसलमानांना आव्हान करतो की काँग्रेसवाले हा कायदा करणार नाही, भारतीय जनता पक्षवाले सुद्धा हा कायदा करणार नाही, कारण का भारतीय जनता पक्ष भारतीय जनता पक्ष हा दंगल होते तर त्यांचा पक्ष वाढतो, शांतता झाली तर त्यांचा पक्ष वाढत नाही, शांतता झाली तर त्यांचा पक्ष वाढत नाही, म्हणून दंगल करणं हा त्यांचा भाग गुन्हा आहे आणि म्हणून ते कायदा करणार नाही. काँग्रेसवाल्यांच्या मध्ये हिंमतच नाही असा कायदा करण्याची. आणि म्हणून मी इथल्या मुस्लिम बांधवांना फौजदारी कारवाई करण्यासाठी जी कायद्याची गरज आहे तो कायदा आम्ही केल्याशिवाय राहणार नाही हा असताना लक्षात घ्या. आणि म्हणून माझं आपलं सगळ्यांना आव्हान आहे या ठिकाणी की जगन देवराम सोनवणे यांची निशाणी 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 तेव्हा गॅस सिलेंडर समोरचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजयी करा हे आवाहन करतो आणि मी आपली सगळ्यांची रजा घेतो. जय भीम, नमस्कार.
बाळासाहेब आंबेडकरांचा, बाळासाहेब आंबेडकरांचा.